345 वर्षानंतर आलेला हा धनयोग आहे. एवढी धनप्राप्ती होईल, एवढी धनप्राप्ती होईल, एवढी धनप्राप्ती होईल ना की तुमच्या 7 पिढ्या जरी का एका जागेवर बसून त्यांनी जर खाल्लं ना, सुमारे 345 वर्षानंतर आलेला हा धनयोग आहे. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ लक्ष देऊन ऐका आणि लक्ष देऊन पहा. बघा, 345 वर्षानंतर आलेला हा धनयोग आहे आणि उद्या सकाळी ज्यांनी पण पहाटे 4च्या सुमारास पहाटे पहाटे 4 वाजता थंड पाण्याने आंघोळ केली त्यांना ना एवढी धनप्राप्ती होईल, एवढी धनप्राप्ती होईल, एवढी धनप्राप्ती होईल ना की खूपच. आणि त्या थंड पाण्यामध्ये जर का तुम्ही 7 किलो बर्फ मिसळून जर का आंघोळ केली तर तुम्हाला एवढी धनप्राप्ती होईल ना, त्याच्या 10 पटनं धनप्राप्ती होईल. आणि एवढी धनप्राप्ती होईल की तुमच्या 7 पिढ्या जरी का एका जागेवर बसून त्यांनी जर खाल्लं ना तरी तुमच्याजवळलं धन समाप्त होणार नाही, एवढं धन तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही सकाळी सकाळी पहाटे 4 वाजता आंघोळ करा थंड पाण्याने आणि त्याच्यामध्ये 7 किलो बर्फ मिसळून आंघोळ करा आणि या धनप्राप्तीचा लाभ घ्या. तर तसं म्हणजे मी तर आंघोळ करणारच होती थंड पाण्याने बर्फ टाकून, पण ते काय आहे ना, माझी तब्येत थोडी बरी नाही आहे, मला काही बरं वाटून नाही राहिलं काय नाही, त्यासाठी मी काही या संधीचा लाभ घेऊ शकत नाही. पण मला तेवढंच बरं वाटेल की तुम्ही जर का सकाळी पहाटे 4 वाजता आंघोळ केली आणि बर्फ टाकून जर आंघोळ केली तर तुम्हाला धनप्राप्ती होईल ना, तर तेच मला खूप छान वाटेल आणि मला चांगलं वाटेल की चला मला नाही झालं धनप्राप्ती तर काय झालं, पण माझ्या यूट्यूब फॅमिलीला झालं आणि तुम्ही खुश त्यातच मी पण खुश. तर सर्वांनी पहाटे 4 वाजता थंड पाण्यामध्ये 7 किलो बर्फ मिसळा आणि आंघोळ करा आणि एन्जॉय करा, फुल एन्जॉय करा. ओके, बाय, नमस्कार.